गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत कांद्याचा जो पाला असतो त्याची चटणी. छान कापून घ्या त्याला, जो पांढरा भाग आहे तो आपल्याला अलग करायचा आहे, हिरवा भाग छान कापून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पांढरा भाग मी अलग केलेला आहे. एक टमाटर घेतलेला आहे आणि मिरची घेतली आहे. मिरची मी थोडी जास्त घेतली आहे, तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही कमी मिरची यूज केली तरी चालेल. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण राई आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत आणि जो पांढरा भाग आपण कांद्याचा कापून ठेवलेला आहे तो आधी आपण वापरणार आहोत. त्याला तेलामध्ये दोन ते तीन मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. ज्याचा तो ज्या त्याचा जो कच्चापणा आहे तो आपल्याला नाही ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये मी आता मिरची यूज करत आहे. मिरची मी थोडी जास्त वापरली आहे कारण आम्हाला थोडं तिखट आवडते. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तुम्ही कमी मिरची यूज केली तरी पण चालेल, पण ही चटणी थोडी तिखट राहिली तर जास्त चांगलं वाटते. एक टमाटर मोठ्या साईजचा यूज केला आहे मी, टमाटर टाकलेला आहे त्यामध्ये. जर तुम्हाला थोडंसं आंबटपणा आवडत असेल तर तुम्ही दोन टमाटर वापरले तरी पण चालेल. टमाटर आपला छान शिजवून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटात आपला टमाटर छान शिजून जाणार. टमाटर शिजल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं लाल मिरची पावडर वापरत आहे. जर तुम्हाला नाही टाकायचं आहे लाल मिरची पावडर, नाही टाकली तरी चालेल. मी स्वादानुसार मीठ यूज केलेलं आहे. सर्वांना एकजीव करून घ्या, दोन मिनिटांमध्ये छान परतवून घ्या. खूप भारी लागणारी चटणी आहे आणि sadhi sopi recipes आहे. एकदा नक्की ट्राय करून बघाल तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. हे झाल्याच्या नंतर आता आपण त्यामध्ये जो पाला आहे स्वच्छ धुवून त्यामध्ये ॲड करत आहोत आपण. पाल्याचा कांदा छान शिजवून घ्या. पाल्याच्या कांद्याला भरपूर पाणी सुटते, पाणी वरतून ॲड नाही करायचं आहे, यालाच खूप भरपूर पाणी सुटेल. चांगलं दहा मिनटं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. पाणी आपलं पूर्ण आटतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाल्याचा कांदा ॲड करून छान दहा मिनटं शिजवून घ्या. बघा पाणी किती सुटलेलं आहे. टिफिनला पण तुम्ही जर झटपट काही बनवून द्यायचं आहे, टिफिनला काही आहे नाही घरात भाजी आणि ही बनवून दिली तरी पण खूप मस्त उपाय आहे, खूप छान वाटते. पोळीबरोबर ही भाजी खूप छान वाटते. जर तुम्ही भाकरी खात असाल तर भाकरीबरोबर ही भाजी खूप छान वाटते. पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी शिल्लक नाही राहायला पाहिजे. मी याच्यामध्ये बेसन ॲड करणार आहे थोडंसं. जर तुम्हाला बेसन, बघा मी दोन चम्मच लहान लहान चम्मचने दोन चम्मच बेसन घेतलेलं आहे. बेसन ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये आणि कमी गॅस करा. बेसन टाकल्याच्या नंतर गॅस आपल्याला कमी करायचा आहे, नाही तर मग ते बेसन एकदम बुडायला लागेल आणि जळून जाणार. म्हणून गॅस कमी करून आपल्याला दोन मिनटं चांगलं फिरवत राहायचं आहे.
एका हातामध्ये मी मोबाईल पकडलेला आहे म्हणून ते एका हाताने मला बरोबर जमत नाही, पण तुम्ही छान मस्त फिरवून घ्या, तो बेसन बुडाला लागल्या नाही पाहिजे. आणि दोन मिनटं आपण झाकण झाकून ठेवू. वाफेवर आपल्याला ते बेसन शिजवून घ्यायचं आहे. बेसन नाही टाकलं तरी पण एक नंबर होणार चटणी, आणि बेसन टाकल्याच्या नंतर त्याचा टेस्ट आणखी इन्हान्स आणखी छान होईल. बेसन आपलं छान शिजलेलं आहे, त्यामध्ये मी सांबार ॲड केलेला आहे. सांबार पण आपल्याला एक मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचा आहे, कच्चा पण नाही राहिला पाहिजे सांबाराचा पण. चटणी आपली ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. गॅस बंद केला मी. बघा किती छान दिसत आहे आणि कलरफुल वाटत आहे. खूप मस्त sadhi sopi recipes आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. जर आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा माझ्या चॅनलला. Thank you.